ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री दत्त कारखान्याचे अग्निशमन केंद्र असताना शिरोळ पालिकेला स्वतंत्र अग्निशमन केंद्राची गरज काय? शिरोळ येथे सध्या श्री दत्त साखर कारखान्याचे अद्ययावत अग्निशमन केंद्र कार्यरत आहे. शिवाय जयसिंगपूर आणि कुरुंदवाड येथेही अद्ययावत अग्निशमन केंद्र कार्यरत आहे. मग शिरोळला नव्या अग्निशमन केंद्राची गरज काय, असा सवाल प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या नागरिकातून केला जातोय.
पालिकेने हा पैसा इतर ठिकाणी वगळून शिरोळमधील नागरिकांना नव्या काही सुविधा देता येतील का यावर लक्ष द्यावं, अशी मागणी करदात्यातून होत आहे. अभ्यासू माजी नगरसेवकांनीही याचा अभ्यास करावा. सध्या कल्लेश्वर तलावाचे सुशोभीकरण सांभाळताना पालिकेला नाकी नऊ येत आहे. शिवाय श्री पद्माराजे विद्यालयासमोरील गाड्यांना अद्याप गाळे मिळाले नाहीत. मग ही उठवावेत का, असा सवाल नागरिकातून उपस्थित होत आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.